नमस्कार, Ajinkya Maharashtra News. Ajinkya Maharashtra News एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. आज आपण पुण्यामध्ये श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती श्री शहाजी शहाजी प्रतापसिंह महाराज समाधीस्थळी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण श्रीमंत छत्रपती वृषालीताई भोसले यांच्याशी संवाद साधत आहोत. नमस्कार ताई.
न- नमस्कार सर.
आज आपल्या एकशे शहाऐंशी जयंतीनिमित्त काय सांगाल आपण प्रेक्षकांना?
मी आजच्या सुवर्ण दिनाच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व लोकांना, शिवशंभू प्रेमींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
आता ही जी वास्तू आहे खूप दिवस कुणाला माहीत नव्हती, आता आपल्याला माहिती पडलेली आहे. तर आपण आपली पुढची तयारी कशी असेल शिवभक्तांसाठी?
ही वास्तू अ, गेले दोन वर्षापासून मला खुद्द माहिती पडलेली वास्तू आहे की इथं अशी अशी समाधी आहे. ही एकमेव छत्रपती घराण्यातली आपण म्हणू शकतो जिवंत समाधी आहे. आजही इथली स्था स्थानिक जी लोक आजूबाजूची आहेत, जेव्हाही दर्शनाला येतात तर त्यांची अ, इच्छा पूर्ण होते. अ, आणि आमच्या छत्रपती घराण्यासाठी खूप मोठी सौभाग्याची गोष्ट आहे की आज ही ह्या अ, आज ही समाधी इथं उभी आहे. तर अ, गेले दोन वर्षापासून माझे आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, डिंबळे सर असो, जोरे सर असो, अक्षय असो, या सर्वांचे खूप प्रयत्न चालले आहेत की ही स्टेट लेवलच्या हेरिटेज प्रॉपर्टीजमध्ये हिचा समावेश व्हावा आणि हिचं संवर्धन, डागडुजी असो का तिचं रंगाचं काही समाधीचं असो, हे अतिशय व्यवस्थितपणे व्हावं, ह्या- ह्याच्यात आमचा प्रयत्न अजूनही चालू आहे आणि तो अ, आता पूर्णतेस पण आलेला आहे. खूप अ, पत्रव्यवहार आम्ही कलेक्टर्स, महानगरपालिका यांना दिलेले आहेत. अ, माझ्या दोन्ही ज्येष्ठ भावांचे देखील पत्र, त्यांची देखील संमती ह्या कामासाठी आहे आणि तेही पत्र दिलेले आहेत. अ, पुढचं आमचं पाऊल असं राहील की अ, पुण्याचे पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब यांनाही हे पत्र देऊन ह्या समाधीचा समावेश पुरातत्व खात्याच्या संवर्धनाखाली करून हा स्टेट हेरिटेज हेरिटेजमध्ये घेण्यात यावा, हा प्रयत्न आहे आमचा.
धन्यवाद ताई आपण दिलेल्या माहितीबद्दल. Ajinkya Maharashtra News हे भवानी पेठेमध्ये पुणे येथे. हे आहे पुण्यामध्ये भवानी पेठ इथे भव्य असं ऐतिहासिक स्मारक.